संख्येमधील चारची स्थानिक किंमत आणि यातील फरक काढायचा आपल्याला. ठीक आहे, मग चारची दर्शनी किंमत आहे चार आणि ह्या संख्येमध्ये पंचेचाळीस हजार मध्ये हा आहे एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार स्थानी. ठीक आहे, चार, मग चारची स्थानिक किंमत काय होईल, है ना, काय होईल, चार जशीच्या तसे मागचे मोजायचे, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, हा चाळीस हजार बरोबर होणार. ठीक आहे, यांचा फरक काढा, मग चाळीस हजार मधून चार वजा झाले, ठीक आहे, हे चाळीस हजार आहे. ठीक आहे, यांनी याला हातचा मागितला, यांनी याला मागितला, यांनी याला मागितला, हे झाले एकोणचाळीस, हे नऊ, नऊ आणि हे दहा. आता तुम्हाला समजलं कसं करायचं. ठीक आहे, दहातून चार गेले सहा. ज्या पर्यायामध्ये एकक स्थानी सहा दिलेला आहे ते तुमचं उत्तर आहे. पण जर दोन पर्यायामध्ये किंवा तीन पर्यायामध्ये सहा असेल एकक स्थानी तर थांबा, डायरेक्ट उत्तर घेऊ नका, पुढची वजाबाकी करा. इथे काय आला नऊ, नऊ, नऊ आणि तीन, हे तुमचं उत्तर लगेच येतं. ठीक आहे, पूर्ण वजाबाकी करण्याची गरज नाही. दोन तीन अंक अंकापर्यंत गेले तरी तुम्हाला एकक, दशक, शतक स्थानावरचे जरी अंक समजले तरी तुमचं उत्तर पटकन येतं. किंवा इथं दोन तीनच्या जागी दोन ची फक्त अंक बदललेला असेल तर मग पूर्ण वजाबाकी तुम्हाला करावी लागेल. ठीक आहे, एक उदाहरण तुमच्यासाठी देतोय, तुम्ही मला याचं उत्तर कमेंटमध्ये लगेच सांगायचं आहे. मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. नऊची दर्शनी किंमत आणि एकोणचाळीस हजार पाचशे एकाहत्तर या संख्येमधील नऊची स्थानिक किंमत यातील फरक काढायचा आहे. उत्तर कमेंटमध्ये लगेच पाठवा.